गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज करत आहे मी भाकरीचे तुकडे. छान लागतात भाकरीचे तुकडे. त्याच्यासाठी कांदा चिरते, कोथिंबीर चिरली. सकाळचं काम झालं. परीक्षेचे दिवस, गडबड घाई गडबड घाई असते सकाळी सकाळी. कांदा चिरून घेते. तुकडे इतके छान लागतात भाकरीचे. रात्रीची भाकरी राहिली होती, दीड होती. मला खूप आवडतात. असा बारीक कांदा चिरून घेते. चपाती भाकरी झालेली आहे सकाळचं सकाळचं. त्याच्याबरोबर हे कवटाचं केले ना, ते इतकं छान लागतं, ते केलं थोडं. खूप आवडतं आमच्या घरात कवटाची गूळ घालून केलेलं आहे. हे मिक्स करून ठेवलं आणि आता हे थोडे भिजवून ठेवलेत तुकडे. बारीक चुरा केला आणि थोड्या वेळ 1 ते 2 मिनिट भिजवलं, त्याच्यातलं पाणी काढलं, तर हे छान मऊ होतात. असे तुकडे करते. सकाळची घाई असती भरपूर. आता बचत गटाची मीटिंग पण आहे, आजच ठेवली. थोडं तेल टाकून घेते आता. जिरे मोहरी, जिरे मोहरी, थोडासा हिंग आणि हा कांदा. का आपलं रोजचंच असतं तेच घालायचं, पण छान परतले ना आणि काळं तिखट टाकायचं, इतकं सुंदर लागतात, खूप सुंदर लागतात. मला लहानपणापासून आवडतात खूप. हे असे भिजवून ठेवले होते. आता डब्यातलं काय, काळं तिखट, लाल तिखट, मीठ, काळं तिखटच लागतं ह्याला. छान कांदा परतून घेते आता.
हे सकाळी चाळणीतून काढले, 2 कवट होते ते चाळणीत काढून नुसता गूळ मिसळून फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं. खूप आवडतं आमच्यात असंच. आता हे मिक्स करायचं गूळ. हे हातानं थोडंसं असं चुरून घेतलं, मऊ झाले होतं ना, भिजत ठेवलं होतं. आमची आई पण इतकी छान करायची ना, खूप छान तुकडे करायची चुलीवर आणि लोखंडाच्या तव्यात, त्यामुळे इतकी छान लागायचे ना, खूप छान लागायचे. आता थोडी हळद, जसं आपल्याला आवडतं तसं तिखट कमी जास्त. आणि हे तुकडे चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. ह्याच्यात काय शेंगदाण्याचं कूट वगैरे काही घालायचं नाही. कोथिंबीर असली आणि कांदा असला ना, जिरे मोहरी इतके सुंदर लागतात, पण वाफलून द्यायचे चांगले, 2 ते 3 वेळा चांगले वाफलून द्यायचे. हे कवटाचं काढलेलं आहे ना पुरणाच्या चाळणीत, त्याच्यात गूळ चांगला मिक्स करते आता मी. उन्हाळ्यात तर ऊन पडलं की दुपारी सुद्धा कुठं सुद्धा जाऊ वाटत नाही बाहेर, इतकं ऊन कडक पडायला लागले. काल गेलतो पुण्याला, पाहुणे होते आमच्या ते ॲडमिट, त्यांना पाहायला गेलतो पुण्याला. उशीर झाला खूप, म्हणून काल व्हिडिओज टाकला नाही. आता हे चांगलं मिक्स केलं मी, आता वाटीत ठेवते काढून. ह्याच्यात कधी सुद्धा पाणी घालायचं नाही, न पाणी घालता सुद्धा इतकं छान होतं ना, खूप छान होतं. उद्या पाडवा, नवीन वर्षाच्या आपल्या हिंदू धर्मात नवीन वर्ष चालू होतं, त्याच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आजच देते, उद्या सुद्धा देईन.
असे छान मस्तपैकी तुकडे परतून झालेत आता. तुकडे झाले. या तुम्ही पण जेवायला. या तुम्ही पण जेवायला, गरम गरम तुकडे खायला. मला हातानं खायला आवडते, चमच्यानं नाही. हातानं खाण्याची चव वेगळीच असते ना. रिक्षा करून शनीला शनी दर्शन घेतलं. माणसांची खूप मोठी लाईन होती, बायकांची नव्हती, जाऊन देत होते लगेच बायकांना. खूप मोठी लाईन होती. शनीचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा घातली. लांब आहे आमच्या घरापासून, त्यामुळं मग ऊन होतं, त्यामुळं रिक्षा करून गेलो. आज शनीचं मारुतीचं दर्शन घ्यावं. रानात पण दही भात दिला करून विस्कटायला रानात. नदीचा घाट खूप छान आहे, नीरा नदी आहे, पाणी आहे नदीत, माणसं मासे पकडत होते. छान वाटलं खरं दर्शन घेऊन शनीचं, मारुतरायांचं पण दर्शन घेतलं. मग रिक्षा केली होती, त्यांना ठरवायला लागतं आधी, मग रिक्षाच केली होती. सुंदर स्वच्छ घाट आहे. मग मारुतीच्या मंदिरात आलो, मारुतीरायांचं दर्शन घेतलं, तेलवात घातले, शनीला पण तेलवात दिलं, मारुतीरायाला बी तेलवात दिलं, नारळ फोडले. मारुतीरायाला पण दर्शनाला गर्दी होती, दर्शी अमावस्या असल्यामुळं प्रदक्षिणा घातली.